नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्ञान व अभ्यासक्रम अर्थातच नॉलेज अँड करिक्युलम या पेपर अंतर्गत ज्ञानप्राप्तीचे मार्ग या संदर्भात माहिती घेऊया. मानव हा विचारशील प्राणी आहे. कोणत्याही मानवाच्या आयुष्यात त्याची संवेदनशीलता, मानसिक क्षमता व वर्तन याला खूप महत्त्व आहे. मानव स्वतःचे आयुष्य सुकर, समृद्ध करण्याचा व स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्न कायम करत असतो. यामुळे विज्ञानाची जाणीव मानवास पदोपदी होते. विज्ञान व संशोधन यातून नित्य नवीन ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न मानवाने पूर्वीपासूनच केलेला आहे. मानवाला स्वतःचे आयुष्य जगताना अनेक अडचणी व समस्यांना सामोरे जावे लागले. काही वेळेस अनाकलनीय घटनांना तोंड द्यावे लागले. तसेच मनात गोंधळ उडविणाऱ्या परिस्थितीला सामोरे जावे लागले. या सर्व घटनांना यशस्वीपणे तोंड देण्यासाठी नवीन ज्ञान मिळविण्याची धडपड मानव करतो. याशिवाय मानव स्वतःच्या जिज्ञासा, कुतूहलाचे समाधान करण्यासाठी, समस्या सोडविण्यासाठी व वैविध्यपूर्ण प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी नवे ज्ञान मिळवितो व नवीन ज्ञान मिळविण्याच्या विविध स्रोतांचा शोध घेत असतो. मानव आपल्या दैनंदिन गरजा उत्तमरित्या भागविण्यासाठी व स्वतःच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी ज्ञानाचा वापर करत असतो. म्हणून सभोवतालच्या विविध घटकांचा स्वतःच्या सेवेसाठी वापर करून घेण्यासाठी आवश्यक नियंत्रण मिळविण्यासाठी ज्ञानाचा उपयोग होतो. मानव हा सतत ज्ञान मिळविण्याचा प्रयत्न करत असतो. मानवास ज्ञान हे योगायोगाने, अनुभवाने व जाणीवपूर्वक प्रयत्न करून मिळवावे लागते. काही वेळेस मानव योगायोगाने मिळ मिळवलेले ज्ञान अनुभवाच्या आधारे निश्चित करण्याचा प्रयत्न करतो. या ज्ञानाचा संचय करून ते ज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित केले जाते. मानव अशा विविध पद्धतीच्या आधारे ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. ज्ञान प्राप्त करण्याचे बरेच मार्ग आहेत. त्यापैकी प्रथम आपण ज्ञानप्राप्तीच्या प्रमुख मार्गाचा अर्थातच ज्ञान मिळविण्याच्या प्रमुख मार्गाचा आपण विचार करूया. या ज्ञानप्राप्तीच्या प्रमुख मार्गापैकी पहिला मार्ग प्रत्यक्ष अनुभव या संदर्भात माहिती घेऊ. मानवाची डोळे, कान, नाक, जीभ व त्वचा ही ज्ञानेंद्रिये अनुभव घेण्यासाठी मदत करत असतात. मानवाची ज्ञानेंद्रिये जितकी कार्यक्षम असतील तितके अनुभव हे समृद्ध असतात. यालाच अनुभव ज्ञान असेही म्हटले जाते. वैयक्तिक अनुभव घेणे हे ज्ञान मिळविण्याचे महत्त्वाचे मार्ग आहे. व्यक्ती विविध घटकांचे, वस्तूंचे व परिस्थितींचे प्रत्यक्ष अनुभव घेतो. या अनुभवाच्या आधारे तो स्वतःची मते, विचार तयार करतो. हे त्याचे प्रत्यक्ष अनुभवाद्वारे निर्माण केलेले ज्ञान आहे.
मानव पूर्वानुभवाच्या आधारे वैविध्यपूर्ण माहितीचे संपादन करतो. या पूर्वानुभवाच्या उपयोजनाने मानव स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्नही करतो. जसे शिक्षक वर्गात अध्यापन करताना मिळालेले अनुभव स्वतःकडे साठवून ठेवतो. या सर्व पूर्व अनुभवाच्या आधारे शिक्षक वर्ग अध्यापनात कोणती कृती करू नये व कोणती कृती करावी याचा निर्णय घेतो व स्वतःच्या अध्यापनाला प्रभावी बनवण्याचा प्रयत्न तो करत असतो. याशिवाय शेतकरी हा शेतात कोणत्या ऋतूत कोणते शेतीसाठी पिके घ्यावीत व कोणत्या परिस्थितीत शेतीतील कोणती कार्ये करावीत, कोणती करू नयेत याचा निर्णय तो घेतो. हे शिक्षक व शेतकरी यांनी घेतलेले निर्णय त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवाचे प्रतिबिंब आहे. या दोघांना त्यांच्या जीवनात जे अनुभव मिळाले ते त्यांनी पुढील आयुष्यात उपयोगात आणले. यालाच व्यक्तीच्या प्रत्यक्ष अनुभवाचा ज्ञानप्राप्तीसाठी केलेला प्रयत्न असे म्हणतात. म्हणून मानवाच्या ज्ञानप्राप्तीचा प्रमुख मार्ग म्हणून प्रत्यक्ष अनुभव हा सांगितला जातो. यानंतरचा दुसरा मार्ग बघूया, तर्क किंवा अनुमान. ज्ञानप्राप्तीचा दुसरा मार्ग म्हणजे तर्क किंवा अनुमान होय. मानव ज्ञान मिळविण्यासाठी जेव्हा बुद्धिजीवी वर्गाकडे, तज्ज्ञ व्यक्तीकडे जातो, मात्र त्याच्या विचार व मतामध्ये भिन्नता आढळते. तसेच एखाद्या परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष अनुभवही घेणे शक्य होत नाही, तेव्हा मानवासमोर एकच पर्याय असतो, तो म्हणजे तर्क करणे होय. कारण तर्क लावणे हे ज्ञानप्राप्तीचे अधिक कार्यक्षम मार्ग तर आहेच, शिवाय स्वतःच्या स्वतः वापर करण्याची संधी तर्कामध्ये असते. प्रत्येक व्यक्तीकडे तर्क करण्याची मानसिक क्षमता असते. तर्कक्षमतेची तीव्रता व्यक्तीमध्ये कमी अधिक प्रमाणात असू शकते, मात्र प्रत्येक व्यक्ती तर्क करू शकतो. म्हणूनच तर्क प्रक्रियेला ज्ञानप्राप्तीमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. व्यक्ती वैविध्यपूर्ण परिस्थितीमध्ये सत्य शोधण्यासाठी व समस्या निराकरणासाठी तर्काचा वापर करत असतो. तर्क वापरून व्यक्ती स्वतःचे जीवन सुकर करण्याचा प्रयत्न करतो. ॲरिस्टॉटल या ग्रीक तत्ववेत्याने तर्कयुक्त अनुमान या संकल्पनेच्या विकासात बहुमोल असे कार्य केले आहे. यानंतर आपण ज्ञानप्राप्तीचा तिसरा मार्ग विचारात घेऊया, अधिकृत प्रमाण. व्यक्ती आपले दैनंदिन जीवनातील विविध समस्या व अडचणी दूर करण्यासाठी अधिकृत व्यक्तीचा सल्ला घेणे कायम पसंत करतो. आता अधिकृत अधिकृत व्यक्ती म्हणजे कोण, तर अनुभवी व्यक्ती.
पूर्वीच्या काळी धार्मिक प्रमुख व्यक्ती, समाजप्रमुख व्यक्ती, नेते हे अधिकृत प्रमाण मानले जात, कारण हे व्यक्ती आदर्श व आदरणीय व्यक्ती म्हणून त्यांचे मार्गदर्शन इतर व्यक्तीने घ्यावे ही अपेक्षा केली जात होती. व्यक्तीही त्यांच्या सल्ल्याने आचारविचार करत असत. आता मात्र एकविसाव्या शतकात अधिकृत प्रमाणाची संकल्पना काहीशी बदललेली आपणास दिसते. आज जीवनातील प्रत्येक क्षेत्र हे विशिष्ट व प्रगत बनले आहे. या प्रत्येक क्षेत्रात तज्ज्ञ व्यक्ती उपलब्ध आहेत. हे तज्ज्ञ व्यक्ती अधिकृत प्रमाणच असतात, कारण त्या विशिष्ट क्षेत्रातील व्यक्ती ही बुद्धिवान, शिक्षित व अनुभवी असल्याने या तज्ज्ञ व्यक्तीकडे अधिक माहिती असते. त्यामुळे अशा तज्ज्ञ व्यक्तींना सल्ला देण्याचा अधिकार असतो. यांनी दिलेल्या सल्ल्यांचा इतर व्यक्तीकडून स्वीकार केला जातो व अनुकरणही केले जाते. दैनंदिन जीवनात एखाद्या विद्यार्थ्याला शैक्षणिक अडचण येत असेल तर तो शिक्षणात कार्य करणाऱ्या एखाद्या अनुभवी शिक्षकांची किंवा एखाद्या शिक्षणतज्ज्ञाची मदत घेईल, कारण शिक्षणातील अडचणीवर योग्य सल्ला देण्यासाठी अधिकृत प्रमाण ते असतात. आरोग्य आरोग्यविषयक तक्रार असेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेतो. मानसिक अडचणीसाठी आपण मानसतज्ज्ञांची भेट घेतो. त्या त्या क्षेत्रातील मान्यताप्राप्त व्यक्ती हेच ज्ञान प्राप्त करण्याचे अधिकृत प्रमाण असते. ज्ञानप्राप्तीच्या प्रक्रियेमध्ये तज्ज्ञ किंवा अधिकृत व्यक्तीची मदत घेतल्यास परिश्रम, वेळ, पैसा यांची निश्चित बचत होते. तसेच अधिक अचूक आणि विश्वसनीय ज्ञान प्राप्त होण्याची खात्री आपल्याला मिळते. यानंतरचा शेवटचा मार्ग आपण बघूया, वैज्ञानिक पद्धती. ॲरिस्टॉटलची निगमित पद्धती व बेकनची विगमन पद्धती यांच्या एकत्रीकरणाने चार्लस डार्विन यांनी निगमित आणि विगमन या पद्धतीचा विकास केला. त्यांच्या मते दोन प्रकारच्या तर्क पद्धतीचा उपयोग करून विचार प्रक्रिया ही अधिक हेतुपूर्ण आणि स्पष्ट करता येते. या विचार प्रक्रियेलाच वैज्ञानिक पद्धती म्हणून ओळखले जाते. चार्लस डार्विनला वैज्ञानिक पद्धतीचा जनकही संबोधले जाते. वैज्ञानिक पद्धतीमध्ये निगमित आणि विगमन संयुक्त कार्यपद्धती किंवा चिंतनात्मक विचारपद्धती यांना महत्त्वाचे स्थान आहे. जॉन डुई यांनी विचार प्रक्रियेचे विश्लेषणात्मक विवेचन केले आहे. ते असं म्हणतात की आपले व्यवहार व विचार हे समस्यामूलक असतात. दैनंदिन नित्याच्या व्यवहारासंबंधी आपल्याला साधारणपणे विचार करण्याची गरज भासत नाही. पण जर अशा नित्याच्या व्यवहारात काही अडथळा उत्पन्न झाला किंवा गरज किंवा ते सुरळीतपणे चालेनासे झाले तर मग आपल्याला या समस्येबद्दल विचार करणे भाग पडते. या विवेचनाचा अर्थ आपण या उदाहरणावरून घेऊया. बघा, दैनंदिन जीवनात आज आपण मोबाईलचा अधिकतम वापर करतो, तोही वैविध्यपूर्ण कारणासाठी करतो. परंतु अचानक एखाद्या क्षणी मोबाईल बंद पडतो व तो का नीट चालत नाही या समस्येविषयी आपण विचार करायला सुरुवात करतो. मोबाईलच्या बॅटरीमध्ये अडचण आहे का? मोबाईलमधील मेमरी संपली आहे का? मोबाईल सॉफ्टवेअरमध्ये काही अडचण आहे का? असे अनेक प्रश्न मनात निर्माण होतात. या प्रश्नांचे संभाव्य उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला जातो. शेवटी ती समस्या दूर झाली तर भविष्यात अशीच मोबाईलची समस्या उद्भवली तर पूर्वनिष्कर्षाचा उपयोग केला जातो. अशा प्रकारच्या विचार प्रक्रियांचा समावेश हा वैज्ञानिक पद्धतीत असतो. आता वैज्ञानिक पद्धती म्हणजे काय? तर वैज्ञानिक पद्धती म्हणजे सामूहिक शब्द असून त्याद्वारे वैज्ञानिक आधारशिला ठेवली जाते. व्यापक अर्थाने संशोधनाची कोणतीही पद्धती की ज्यामुळे वैज्ञानिक अथवा भेदभावरहित आणि पद्धतशीर ज्ञानाचे संकलन केले जाते, त्या पद्धतीस वैज्ञानिक पद्धती असे म्हणतात. धन्यवाद.